नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या MH corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, मिनी डाळ मिल ह्या योजनेसाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, यामध्ये अनुदान किती आपल्याला मिळतं हे सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. आपण व्हिडिओच्या शेवटच्या दरम्यान जाणून घेणार आहोत की मिनी डाळ योजनेसाठी आपल्याला अनुदान किती मिळणार आहे आणि तुम्हाला त्याचा प्रूफ पण इथं दाखवणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण बघूया की मिनी डाळ मिलसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि असेच योजनेचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायचे असतील तर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरायचं नाही. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मी या वेबसाईटची लिंक डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून किंवा MahaDBT farmer तुम्ही गुगलला सर्च करून या वेबसाईटवर येऊ शकता. तर पाहू शकता आता वेबसाईट ओपन झालेली आहे. अशा प्रकारे वेबसाईट तुमच्यासमोर येणार आहे. तुम्हाला जे आहे अर्ज करायच्या अगोदर तुमची फार्मर ID काढणं अनिवार्य आहे. फार्मर ID तुम्ही काढलेली पण असणार किंवा काढली नसेल तर फार्मर ID अगोदर काढून घ्या. आता काढण्यासाठी पाहू शकता शेतकरी ओळखपत्र क्रमांक मिळवण्यासाठी काय प्रक्रिया आहे, तर इथं तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर घेऊ शकता. आता तुम्ही काढली फार्मर ID परंतु तुम्हाला माहिती नाही तर तुमचा शेतकरी ID ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. या बटनावर क्लिक करायचं आहे. आधार नंबर आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर गेट OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. आपला जो कोणता आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक OTP जाणार आहे. OTP गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर OTP तपासा या बटनावर क्लिक करायचं आहे. तपासा बटनावर क्लिक केल्यानंतर थोडंसं लोड होईल आणि आता जे आहे आपली फार्मर ID पाहू शकता, your farmer ID इथं दाखवण्यात आलेला आहे. ओके बटनावर क्लिक करायचे, फार्मर ID automatically येणार आहे. आपल्याला परत एकदा OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. आता हा OTP आपला जो कोणता आपला फार्मर ID काढताना मोबाईल नंबर दिला होता त्याच मोबाईल नंबरवर जाणार आहे, तर हे लक्षात असू द्या. आता आधारवर OTP जाणार नाहीये, OTP गेलेला आहे. OTP आपल्याला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर OTP तपासा या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपली वेबसाईट ओपन होणार आहे. मित्रांनो, या वेबसाईटवर भरपूर काही असा प्रॉब्लेम येतो, अर्ज होईपर्यंत इथं सांगता येत नाही की अर्ज होणार आहे की नाही. कधी पेमेंटला फील्ड होतं तर कधी अर्ज करताना फील्ड होतं. तर पाहू शकता आता प्रोफाईल ओपन झालेली आहे. आता इथं आपली प्रोफाईल 100% पूर्ण आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच आता वेबसाईट ओपन करत असाल तर तुमची अपूर्ण 50% प्रोफाईल दाखवणार आहे. तुम्हाला इथं जे आहे कास्ट प्रमाणपत्र असतील तर किंवा इतर काही माहिती राहिली असेल ते पूर्ण करायचे आहे, 100% करून घ्यायचे आहे. केल्यानंतर आता अर्ज करण्यासाठी घटकासाठी अर्ज करा या बटनावर क्लिक करायचे आहे. दुसऱ्या नंबरला ऑप्शन आहे.
यावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे इंटरफेस आपल्या पुढे येईल. आता आपल्याला जे आहे मिनी डाळ मिल योजनेसाठी अर्ज करायचा आहे, तर कृषी यांत्रिकीकरण ऑप्शन दिसते पहिल्या नंबरला, बाबी निवडा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता आता इथं आपल्याला मुख्य घटक, तपशील, फील्ड ड्रायव्हर प्रकार निवडा असं भरपूर दाखवण्यात आलेलं आहे. तर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, जे आहे मुख्य घटक आहे यावर आपल्याला कृषी यंत्र अवजारे खरेदीसाठी अर्थसहाय्य या बटनावर क्लिक करायचं आहे. तपशील जे आहे आपल्याला इथं आता काय निवडावं लागणार आहे, तर पाहू शकता इथं भरपूर दाखवण्यात आलेलं आहे. तर आपल्याला इथं प्रक्रिया संच हे आपल्याला निवडून घ्यायचं आहे. निवडल्यानंतर यंत्रसामग्री, अवजारे, उपक्रम यावर क्लिक केल्यानंतर आता इथं पाहू शकता आपल्याला दाखवण्यात येईल सर्व फळ पिकं, अन्नधान्य, गळती धान्य पिकासाठी ऑइल मिल आहे, भरपूर आहे. तर इथं आपल्याला बघून घेऊया मिनी डाळ मिल. आता इथं मिलेट मिल पण आहे, मिनी राईस मिल आहे, मिनी डाळ मिल आहे, इलेक्ट्रिक मोटर आहे. तर आपल्याला यावर क्लिक करायचं नाही, आपल्याला मिनी डाळ मिल या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता मशीनचा प्रकार आहे. आता तुम्हाला छोटी मशीन पाहिजे का मोठी मशीन पाहिजे यावरून अंदाज लावू शकता. इथं पाहू शकता 50 किलो डाळ जर तुम्हाला तासपर्यंत काढायची असेल तर जे आहे इथं ही आपल्याला हे सिलेक्ट करायचं आहे. जर मोठी पाहिजे असेल सर्वातून तर आपल्याला 100 किलो तास आणि त्याहून अधिक या बटनावर क्लिक करायचं आहे. मी पूर्वसंमतीशिवाय आपले हे अवजारे असतील तर खरेदी करणार नाही, इतर जे आहे मशीन असतील खरेदी करणार नाही या बॉक्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि जतन करा या बटनावर क्लिक करायचं आहे. अजून काही बाबी निवडायची असेल तर येसवर क्लिक करा, अन्यथा नो वर क्लिक करा. आता मला फक्त एकच बाब निवडायची होती, नो वर क्लिक केलं मी. क्लिक केल्यानंतर पाहू शकता आता आपल्याला इथं अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचं आहे. आता इथं तुम्ही पहिल्यांदाच अर्ज करत असाल, आता वेबसाईटमध्ये बदल झाला आहे तर त्यापासून जर तुम्ही आता पहिल्यांदाच अर्ज करत असाल तर तुम्हाला इथं 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट करावं लागणार आहे. तर आता इथे ओके दाखवलंय, तर ओके बटनावर क्लिक करा. पहा या बटनावर क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता जे आहे निवडलेली आपल्याला इथं दाखवण्यात आलेले आहे, निवडलेली बाब इथं दाखवण्यात आलेली आहे. बघायची असेल तर पहा या बटनावर क्लिक करू शकता. आता इथं या योजने अंतर्गत ज्या बाबीसाठी निवड होईल त्या बाबीची सर्व अटी आणि शर्ती मान्य आहेत म्हणून या बॉक्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचं आहे. पाहू शकता सक्सेसफुली दे यशस्वी the okay दाखवण्यात आलेला आहे. आता इथं जे आहे पेमेंटचं ऑप्शन आलेलं नाही. का आलेलं नाही की मी अगोदर अर्ज केलेला आहे. एक वर्षामध्ये 23 रुपये 60 पैसे आपल्याला एकदाच मागितले जातात, परत आपल्याला अर्जाला इथं मागणार नाहीत. त्याकरता तुम्हाला जरी पेमेंटचं ऑप्शन इथं आलं तर मेक पेमेंटवर क्लिक करून तुम्हाला डेबिट कार्ड सिलेक्ट करायचं आहे. परत डेबिट कार्ड सिलेक्ट केल्यानंतर UPI हा ऑप्शन येईल. UPI वर क्लिक करून QR code येईल. QR code scan करून तुम्हाला 23 रुपयाचं पेमेंट जे आहे करायचं आहे.
तर केल्यानंतर तुमचा अर्ज सक्सेसफुली होऊन जाईल, तुम्हाला मोबाईलवरती मेसेज येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला जे आहे मिनी डाळ मिल या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, आता आपण अनुदानाविषयी जाणून घेऊया. आता पाहू शकता इथं मिनी डाळ मिल ही योजना आहे. आता या योजनेमध्ये 1.5 लाख रुपयाचं अनुदान आहे, म्हणजे 60% अनुदान आणि एक 50% अनुदान आहे. तर आता हे 60% अनुदान कोणासाठी आहे, तर इथं लक्षात असू द्या तुम्हाला, यामध्ये महिला असतील, परत अल्पभूधारक असतील किंवा ST, OBC, NT जे आहे SC हे जे लाभार्थी आहेत इतर कास्टमधील, तर त्यांच्यासाठी हे 1.5 लाख रुपये अनुदान आहे. आता हे बाकीचे जे अनुदान आहे 1,25,000, तर हे अनुदान इतर शेतकऱ्यासाठी आहे, म्हणजे 50% अनुदान आहे. आता हे 60% अनुदान मी सांगितलंय तेवढ्या लोकांसाठी हे अनुदान मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे अनुदान आहे. तुम्हाला अर्ज केल्यानंतर यामध्ये लॉटरी लिस्ट तर नाही, आता प्राधान्य क्रमांकानुसार तुमची निवड होईल. निवड झाल्यानंतर तुम्हाला जे आहे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी सांगितलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे अर्ज करायचा आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा आपल्या जवळच्या शेतकऱ्या मित्रापर्यंत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.